बारामतीमध्ये रस्त्याच्या कामासाठी वंचित बहुजन आघाडीचे रास्ता रोको आंदोलन. आंदोलनकर्ते वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष राजकुमार यांनाच रस्त्याच्या खड्ड्यामध्ये पडून दुखापत. बारामतीमधील उत्कर्षनगर येथे नैसर्गिक ओढा वाहत असल्याने उत्कर्षनगर रोडवरून त्याचे पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असून उत्कर्षनगर रोड मोठ्या प्रमाणात खचलेला आहे. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या, येणाऱ्या व कामावरती जाणाऱ्या लोकांना ओढ्याच्या पाण्यामधून जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत असून या संदर्भात 10 दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजकुमार व सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब चव्हाण यांनी ओढ्याच्या घाण पाण्यामध्ये बसून आमरण उपोषण केले होते. त्यावेळी नगरपालिकेने 8 दिवसांमध्ये पाण्याचा विसर्ग करून रस्त्याचे काम केले जाईल अशा प्रकारचे आश्वासन दिले होते. परंतु नगरपालिकेने याबाबत कोणत्या प्रकारे दखल घेतली नाही. शिवाय रोडवर अतिक्रमण काढले नसल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. त्यामुळे बारामतीमधील उत्कर्ष नगर येथील नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली बारामती भिगवण रोडवरती रास्ता रोको आंदोलन केले. भिगवण रोड या ठिकाणी बारामती पोलीस ठाणे हस्तक्षेप केल्यानंतर सर्व आंदोलनकर्ते यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली व रस्त्याचे काम लवकरात लवकर चालू करावे व बेकायदेशीर अतिक्रमण काढावे याची मागणी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडी बारामतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व उत्कर्ष नगरमधील रहिवासी तसेच वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिक्रमण हे अतिक्रमण हे मनमानी रस्ता.
रस्ता आमचा, रस्ता आमचा, रस्ता आमचा. नगर परिषदेचा, नगर परिषदेचा रस्ता आमचा, रस्ता आमचा. अतिक्रमण, अतिक्रमण. रस्ता आमचा, रस्ता आमचा. अतिक्रमण, बेकायदेशीर अतिक्रमण. रस्ता आमचा, रस्ता आमचा, रस्ता आमचा. अतिक्रमण, अतिक्रमण. नगर परिषदेचा, नगर परिषदेचा.